कर्णधार रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं T20चा वर्ल्ड कप जिंकला. कौतुक करण्यासाठी विधिमंडळात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंनी पुढाकार घेत त्यांचा सत्कारही केला. राज्य सरकारनं 11 कोटी रुपये त्यांना बक्षीस म्हणून जाहीर केलं. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना पोटसोळ उठला, त्यांचं पोट दुखू लागलं आणि त्यांनी खेळाडूंना 11 कोटी रुपये देणं का दिले यावर शंका घेतली, सवालही उपस्थित केला. मला विजय वडेट्टीवारांना विचारायचं आहे की वर्ल्ड कप मॅच जर तुम्ही पाहिला असता तर तुम्हाला घाम गाळल्याचं, जीवाला जीव देणाऱ्या खेळाडूचं तुम्हाला मोल कळालं असतं. ते तुम्ही टीव्हीच पाहिलेला नाही, तुम्ही मॅच पाहिलेला नाही. जयसूर्याच्या एका झेलची किंमत काय तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असता, कळाला असता. तुम्ही आज 11 कोटी रुपयावर आक्षेप घेता. खरं म्हणजे काँग्रेसवाल्यांची हीच नीती होती. या काँग्रेसनं कधी खेळाडूला प्रोत्साहन दिलं नाही देशामध्ये, खेळाडूंची ऊर्जा वाढवली नाही. आणि आता राज्य सरकारनं 11 कोटी रुपये दिल्यानंतर तुम्हाला मळमळ होत आहे. राजकारण कुठेही करायचं नसतं. चला, शाबासकीची पाठ विधिमंडळात राज्य सरकारनं, असा कधी इतिहासात झालं नाही की आपल्या खेळाडूंचं विधिमंडळात कौतुक करायचं, ते राज्य सरकारनं केलंय, शिंदे फडणवीस पवार सरकारनं केलंय. आणि म्हणून तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं राजकारण करत राहा, पण किमान खेळाडूच्या प्रश्नावर राजकारण करू नका. म्हणून आम्हाला विजय वडेट्टीवार यांना सांगायचं.